News zero four Maharashtra Marathi.
नमस्कार, मी श्रवण पाटील, न्यूज झिरो फोर महाराष्ट्रामध्ये मी आज अ, आलेलो आहे मापे वाहतूक शाखा इथं आणि आज अ, रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त आम्ही बोलणार आहोत. अ, आमच्यासमोर नरेंद्र सिंग गिराजे साहेब आहेत, P S I Mape police station.
सर्वप्रथम अ, सर्व नागरिकांना राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस या निमित्ताने शुभेच्छा देतो. या अभियानाचं एकच महत्त्व आहे की दिवसेंदिवस रस्त्यावरतील अपघातचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. Ministry of Road and Transport यांचा दोन हजार तेवीसचा डाटा आहे की वर्षाला चार लाख साठपेक्षा जास्त आपल्या इथे अपघात होत असतात. त्यापैकी जवळपास एक लाख सत्तरपेक्षा जास्त लोकांना आपला जीव गमवावा लागतो सदर अपघातामध्ये आणि बऱ्याचशा अपघातांमध्ये अपंगत्व येतो. तर हा भयावह डाटा आहे आणि त्या अनुषंगाने केंद्रीय सरकार व महाराष्ट्र शासन हे याची गंभीर लक्ष लक्षात घेऊन रस्ता सुरक्षा अभियान हा करीत असते. त्याच्यामध्ये आम्ही ठिकठिकाणी जाऊन, शाळा, कॉलेजेस या ठिकाणी जाऊन जे विद्यार्थी आहेत, जे नवतरुण आहेत, त्यांना रस्ता सुरक्षा नियमांचे पालन करण्याबाबत आम्ही त्यांना सूचित करत असतो, आवाहन करत असतो. ठिकठिकाणी नुक्कड नाटक, नाट्य कलाकारांच्या साह्याने एक त्यांना प्रबोधन करून त्यांना नियमांचे पालन करण्याबाबत प्रबोधन करत असतो. तसेच आम्ही मेडिकल कॅम्प घेऊन जे कोणी वाहतूक चालक आहेत, त्या चालकांचे आरोग्य कसे नीट राहील, कारण की एक सुदृढ चालक तर त्याची तेवढीच ड्रायव्हिंगसुद्धा सुदृढ असते. त्या हिशोबाने आपण त्यांना प्रबोधन करत असतो. शाळांमध्ये जाऊन आपण त्यांना ट्रॅफिक विषया रिलेटेड काय ज्ञान आहे या संबंधी आपण चित्रकला स्पर्धा घेत असतो. आणि आमचा तसा एम I D C परिसर असल्याने ठिकठिकाणी कंपनीमध्ये जाऊन तेथील लेबर लोक यांच्याशी व चालक व तेथील जे मालक आहे यांच्याशी संवाद साधून जास्तीत जास्त वाहतूक नियमांचे पालन कसे करता येईल याबाबत सूचित करत असतो. म्हणून मी लोकांना एवढं सांगू इच्छितो की जेव्हा तुम्ही टू व्हीलरवरती असणार त्यावेळेस हेल्मेटचा वापर करा, फोर व्हीलरवर असणार त्यावेळेस तुम्ही सीट बेल्टचा वापर करा, इतर सर्व रस्ते वाहतुकी नियमांचं पालन करा, ड्रिंक अँड ड्राईव्ह करू नका, रॅश ड्रायव्हिंग करू नका. आपल्या एका रॅश ड्रायव्हिंगमुळे कोणत्या तरी अज्ञान माणसाचा जो इनोसंट आहे त्याचा जीव जाऊ शकतो किंवा त्याला इजा होऊ शकते. त्याच्यामुळे सेफ ड्रायव्हिंग करा आणि आपले तसेच समाजातील इतर जणांचे आरोग्य याचे स्वास्थ्य राखा.
आपण अ, काय आवाहन कराल?
वाहतूकदारांना एकच आवाहन करू इच्छितो, ज्यावेळेस आपण वाहतूक आपल्या वाहनावर असतो, ड्रायव्हिंग करत असतो, त्यावेळेस आपण फक्त आणि फक्त रस्ते नियमांचं उल्लंघन कसं होणार नाही व त्याचे पालन करून आपण एक सुरक्षित ड्राईव्ह कसं करू शकू या गोष्टीचं आपण विचार करायचा आहे. फॉर एक्झाम्पल, जर आपल्याला कोणतेही वाहन चालवत असताना मोबाईल आला, आपल्याला रिंग झाला, तर ते आपले वाहन बाजूला रस्त्याचे करायचे, त्याच्यानंतरच त्या मोबाईलवर बोलायचे आहे, मोबाईल टॉकिंग करायचे नाही आहे, जेणेकरून आपलं लक्ष विचलित होऊन भविष्यात अपघात व्हायची दाट शक्यता असते.
धन्यवाद.
Thank you.
रस्ता सुरक्षा निमित्त आपल्या सर्व अधिकारी व कर्मचारी व महिला कर्मचारी सर्वांना अ, न्यूज झिरो फोर महाराष्ट्राच्या म- माध्यमातून अ, शुभेच्छा आणि अभिनंदन. धन्यवाद.